जत कवठेमहांकाळ मार्गावरील लिंबेवाडी रांजणी फाट्याजवळ दुचाकी MH 10 DH 1727 व कार MH 10 BA 9678 यांच्यात झालेल्या अपघातात दोघे ठार झाले. शंकर संभाजी एडके वय 40, वासुंबे, तालुका तासगाव व अन्य एक जण नाव समजले नाही अशी ठार झालेल्यांची नावे आहेत. तासगाव तालुक्यातील काही लोक कारमधून जतकडून कवठेमहांकाळच्या दिशेने निघाले होते. दुचाकीवरील दोघे मजूर हे कवठेमहांकाळकडून जतकडे निघाले होते. लिंबेवाडी फाट्याजवळ दोन्ही वाहनांचा अपघात झाला. दुचाकीवरील एक जण ठार झाला तर कारमधील एक जण ठार झाला. दरम्यान पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर यांनी घटनास्थळी भेट दिली. शुक्रवारी रात्री 11पर्यंत उशिरा नोंद करण्याचं काम पोलिसात सुरू होतं.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर super speciality hospital, Sawantpur वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.